नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत अख्खा मसूरची चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. अगदी नॉनव्हेजसारखी लागणारी ही भाजी, अख्खा मसूरची भाजी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा. तर इथे अख्खा मसूरची इथे भाजी आपण बनवायला इथे सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण उभा चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. तर इथे उभा चिरलेला कांदा जो आहे ते टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. तर इथे अख्खा मसूरची जी भाजी आहे ती तुम्ही अशा पद्धतीने बनवाल तर नक्कीच तुम्ही नॉनव्हेजसुद्धा विसरून जाणार. तर इथे कांदा चांगला शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये अद्रक, लसूण आणि मिरचीची जी पेस्ट आहे ती यामध्ये इथे टाकून घेतलेली आहे. तर ही पेस्ट जी आहे तीसुद्धा चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. तर टोमॅटोसुद्धा चांगला गळेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर इथे टोमॅटोसुद्धा चांगला असा शिजलेला आहे. तर त्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर इथे सर्वात प्रथम आपण चवीनुसार मीठ, हळद, त्यानंतर घरगुती मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि धनेजिरे पावडर टाकून घेणार आहोत. तर इथे इतर कडधान्य जे आपण जेव्हा बनवतो त्यापेक्षा जे अख्खा मसूरची जी भाजी आहे ती खूपच छान अशी लागते, चवीला अगदी नॉनव्हेजसारखी अशी लागते. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही बनवून पहा, तुम्हाला खूपच आवडेल अशा पद्धतीने जर का अख्खा मसूरची भाजी बनवाल तर. तर इथे मसाले जे आहेत ते चांगले तेलामध्ये कांदा टोमॅटोमध्ये चांगले असे परतवून घेतलेले आहेत, चांगले शिजवून घेतलेले आहे. त्यानंतर इथे आपण भिजवलेला जो अख्खा मसूर आहे तो यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर इथे मसूर जे आहे चांगला असा मसाल्यांमध्ये परतवून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे मसूर जे आहे तो इथे आपण तेलामध्ये परतवून घेतलेला आहे मसाल्यांमध्ये. त्यानंतर इथे आपण आवश्यकतेनुसार मसूर शिजण्यासाठी जेवढं आपल्याला पाणी लागणार आहे तेवढं यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे झाकणावर पाणी ठेवून घ्यायचं आहे. तर इथे अख्खा मसूरची जी भाजी आहे ती पटकन अशी शिजली जाते इतर कडधान्यांपेक्षा. तर इथे मसूर जे आहे ते कुकरला वगैरे लावण्याची काही आवश्यकता पडत नाही. टोपामध्ये किंवा कढईमध्ये 10 मिनिटात, अगदी 10 ते 12 मिनिटात मसूर जे आहे चांगला असा शिजला जातो. तर इथे मी ग्रेव्हीमध्ये इथे अख्खा मसूरची भाजी जी आहे ती इथे बनवणार आहोत. तर इथे सर्वात शेवटी मी इथे सुक्या खोबऱ्याचं वाटण जे आहे ते इथे टाकून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर वरून अशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, अख्खा मसूरची भाजी इथे तयार झालेली आहे. जर का तुम्हाला इथे अख्खा मसूरची भाजीची रेसिपी जी आहे ते आवडली असेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे अख्खा मसूरची जी भाजी आहे इथे तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने अख्खा मसूरची भाजी एकदा नक्की बनवून पहा. बाय.